Jalgaon आणि raver दोन्ही मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला चौदा आणि एकोणीसमध्ये मोठं जनसमर्थन मिळालं आहे. इथे मोदीजींवर लोकांचा विश्वास आहे, प्रेम आहे, त्यामुळे पुन्हा एकदा चांगल्या मताधिक्याने आमच्या दोन्ही जागा येणार आहेत.
काल या ठिकाणी sanjay raut यांनी देखील उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित होते. त्यांनी या ठिकाणी भाजपवर टीका केलेली आहे.
कोण sanjay raut? कोण?
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Gandhi Tirth, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.